एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो बघा, आपण कधीही एका व्यक्तीचं दुसऱ्यासोबत कंपॅरिझन करायचं असतं. काय होतं बऱ्याचदा की माझ्या मित्राने एवढ्या सिगारेट घेतल्या मग त्याला काही होत नाही, किंवा याला मध्ये प्रश्न एवढं केल्याने काही होत नाही, मग मला होईल का? काय असतं, प्रत्येक गोष्ट ही लिमिटमध्ये असेल आणि आपल्या बॉडीला सहन होत असेल आणि ती कॅपॅसिटी फक्त स्वतःला माहीत असते. बऱ्याचदा काय असतं, कॅफिन आहे, ॲफिन आहे किंवा सेडेटिव्ह एजंट्स, काय होतं यामुळे तुम्हाला तुझी गुंगी येते किंवा बऱ्याचदा तुम्ही त्या ठिकाणी ज्या सबम्युकस लेवलला ठेवला जातो, हे जे विचारतात त्या व्यसनामुळं पॅरलायझिंग ॲक्शन होते. समजा आपल्या ब्रेनचा प्री फ्रॉन्टल कॉर्टेक्स म्हणजे जिथं संवेदना तयार होत असते आणि आपल्या अवयवाकडनं जोपर्यंत संवेदना लिंगाला जात नाही किंवा तिथून त्या ठिकाणी नायट्रिक ऑक्साईड तयार होणं आहे, सायक्लिक AMP आहे, सायक्लिक GMP आहे, PDE5 inhibition आहे, म्हणजे प्रोस्टाग्लँडिनचं इनिबिशन होणं, मग फ्लो जाणं, ही प्रक्रिया पॅरलाइज झाली तर अशा प्रकारच्या व्यसनाने काय होतं की तुमचा जो रिस्पॉन्स आहे तो ब्रेनकडनं जाणारा तो ब्लॉक होतो. म्हणून हळूहळू व्यसन कमी करणं, त्यातनं बाहेर येणं आणि समजा सुरुवातीला जो इफेक्ट झालेला आहे त्यासाठी असे चांगल्या प्रकारच्या मेडिसिन्स आहेत, गरज पडल्यास पी शॉट थेरपी किंवा इम्प्लांट देखील करू शकतो. पण व्यसनाधीनतेपासून बाहेर राहणं, दूर राहणं हे अतिशय महत्त्वाचं असतं.